महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या उच्च माध्यमिक अर्थात 12वीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली असून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी परीक्षा विभागाने मोठी तयारी केल्याचे दिसून येत आहे. परळी वैजनाथ तालुक्यात एकूण 12 परीक्षा केंद्रांवर 4820 परीक्षार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. 12वीच्या परीक्षा केंद्रापैकी 3 परीक्षा केंद्रांचा संवेदनशील परीक्षा केंद्र म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये परळी शहरातील मिलिंद महाविद्यालय, टोकवाडी तालुका परळी वैजनाथ येथील रत्नेश्वर महाविद्यालय, सिरसाळा येथील न्यू हायस्कूल महाविद्यालयाचा समावेश आहे. या परीक्षा केंद्रांवर कॉपीमुक्त वातावरणासाठी विशेष काळजी व उपाययोजना परीक्षा विभागाने केली आहे. तर संपूर्ण परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी प्रत्येक केंद्रावर एक बैठे पथक व फिरते पथकही नियुक्त करण्यात आलेले आहे. एकंदरीतच गुणवत्तापूर्ण व कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्यात येत असून परीक्षा विभाग यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती तालुका परीक्षा नियंत्रक तथा गटशिक्षणाधिकारी श्रीराम कनाके यांनी दिली आहे. दरम्यान 12वीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील 12 परीक्षा केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे.